नमस्कार मंडळी, Preeti Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ब्रोकोलीची मस्त चमचमीत अशी भाजी. तर ब्रोकोली, मटार आणि बटाटची आज आपण भाजी करणार आहोत. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि आता ब्रोकोली जी आहे ती मी स्वच्छ करून घेतलेली आहे, छोटे छोटे तुकडे केले आहेत जसे आपण फ्लावरचे तुकडे करतो. आणि ब्रोकोली मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे 3-4 मिनटं. छान बघा तिचा कलरही खूप सुंदर झालेला आहे तेलामध्ये घातल्यानंतर. तर एक 2-3 मिनटं आपण ह्याला छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी इथे प्लेटमध्ये काढून घेते आहे. पहा ब्रोकोली एकदम हिरवीगार झालेली आहे. आता उरलेली ब्रोकोली याच पद्धतीने मी मस्त अशी फ्राय करून घेणार आहे. तर ब्रोकोलीला आपण शिजवायचं नाही आहे, पण छान असं तेलामध्ये फ्राय केल्यामुळे त्याचा रंग तर छान येतोच, पण याशिवाय ब्रोकोलीची भाजी जी आहे ती चविष्ट लागते, त्यामुळे मग आपण अशी फ्राय करून घेतलेली आहे तिला. ब्रोकोलीमध्ये भरपूर जीवनसत्व आढळतात, त्यामुळे ही औषधी भाजी आहे. बऱ्याच आजारांवर ही रामबाण उपाय आहे, त्यामुळे ब्रोकोलीचं सेवन आपण करायला पाहिजे. चला ब्रोकोली फ्राय करून झाली, मी एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता एक मोठा बटाटा मी या पद्धतीने असा चिरून घेतलेला आहे आणि तो देखील आपण मस्त असा थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर बटाटा आपल्याला फार काही शिजवायचा नाही आहे, पण मी असा मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे. तर आता बटाटा पण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता थोडं तेल मी अजून ह्यामध्ये घालते आहे आणि आता आपण मसाला तयार करूया. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा मस्त असा फोडणीला घातलेला आहे आणि आता गुलाबी रंग येईपर्यंत छान असा कांदा परतवून घ्यायचा. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट मी घातलेली आहे. छान असा आता आलं लसूण पेस्ट पण आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे मी घेतले 3 अगदी छोटे टोमॅटो. आता हे टोमॅटो आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचे, चांगले नरम झाले पाहिजेत. याकरता लगेचच आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊ. मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर चांगलं असं परतवून घेऊया. आता झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घेऊया, म्हणजे टोमॅटो चांगला नरम होईल. एक 2-3 मिनटं मी ह्याला चांगलं शिजवून घेतलं. टोमॅटो चांगला नरम झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. तर यामध्ये मी घेतलेला आहे 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर. आता इथे मी घेतलेला आहे घरचा मिक्स मसाला 2 चमचे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाला जो मी वापरलेला आहे तो घरचा मसाला आहे, त्यामध्ये गरम मसाला पण आहे, त्यामुळे मी इथे स्पेशल असा कुठलाही गरम मसाला वापरलेला नाही. छान असं ह्याला 2-3 मिनटं आपण शिजवून घेतलेला आहे आणि चांगलं नरम करून घेतलेला आहे आणि त्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर ह्यामध्ये मी घातलेला आहे मटार. तर 2 वाटी मटार मी इथे घेतलेला आहे. चांगला फ्रेश मटर आहे, तर फ्रेश मटर असल्यामुळे आपण त्याला शिजवलेलं नाही आहे, तर 2 मिनटं आपण शिजवू. 2-3 मिनटं झाकण ठेवून ह्याला वाफ दिलेली आहे आणि पहा हे मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे, तो सुद्धा आपण मस्त असं परतून घेऊ. आणि बघा भाजीचा रंग जो आहे तो किती छान आहे. आणि यानंतर आता आपण घातलेली आहे ब्रोकोली. आता हे सर्व मस्त असं मिसळून घ्यायचं. मसाल्यामध्ये चांगलं असं आपण ह्याला परतून घ्यायचं 3-4 मिनटं.
मस्त असं परतवून झालं की ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. पाणी मात्र आपण इथे गरमच घालायचं आहे, कारण आपले मसाले जे आहेत ते गरम आहेत. तर बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता हे पाणी जे आहे ते आपण आवश्यकतेनुसार ह्यामध्ये घालायचं आहे, पण जास्त पण पाणी घालायचं नाही. जास्त पाणी झालं तर मग भाजीची चव बिघडते, त्यामुळे मी इथे गरम पाणी गरजेनुसारच घालणार आहे. तर आता मस्त असं पाणी घातलेलं आहे मी, सर्व पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. आणि पहा मस्त अशी आपली ही भाजी आता तयार होणार आहे. आता शेवटी यामध्ये मी घालणार आहे कसुरी मेथी. तर मी इथे 1 चमचा कसुरी मेथी चांगली हाताने चोळून घालणार आहे. हाताने अशी मस्त चोळायची, ह्याचा खूप छान फ्लेवर येतो. आणि आता पहा मस्त असं ह्याला मिक्स करून घेऊ आणि नंतर ही भाजी जी आहे ती आपण मस्त अशी शिजवून घेणार आहोत. अगदी छान मस्त भाजी तयार होते. तर आता मग झाकण लावून ह्याला शिजवून घेऊ. 10 ते 12 मिनटं झालेली आहेत, मी ह्याला शिजवून घेतलेलं आहे. आता पाहते मी की हे व्यवस्थित शिजलं आहे किंवा नाही. तर पहिले बटाटा चेक करू आपण. तसं आपण बटाटा फ्राय केला होता, त्यामुळे बघा मस्त असं शिजलेला आहे आणि ब्रोकोली पण छान अशी शिजलेली आहे. चला तर मग भाजी आपली आता पूर्णपणे तयार झालेली आहे. अगदी मस्त भाजी होते. गॅस मी बंद केलेला आहे आणि थोडं एक 5 मिनटं मी त्याला मस्त थंड करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त ही ब्रोकोलीची भाजी तयार झालेली आहे.
भातासोबत आणि चपातीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. रेसिपी आवडते लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.